नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या ऐतिहासिक घटनेवर बोलणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक.
नमस्कार.
सोळाशे चौऱ्याहत्तर साल उजाडेपर्यंत महाराज लष्करीदृष्ट्या प्रचंड सामर्थ्यवान झाले होते.
हां.
त्यांचं स्वतःचं राज्य होतं. मग त्यांना या औपचारिक राज्याभिषेकाची इतकी गरज का भासली?
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे, कारण बघा, लष्करी यश मिळूनही दिल्लीचे मुघल किंवा विजापूरची आदिलशाही यांसारख्या ज्या प्रस्थापित सत्ता होत्या, त्यांच्यासाठी महाराज हे एक सामर्थ्यवान पण तरीही म्हणजे कायदेशीर मान्यता नसलेले शासक होते.
हं. अच्छा.
त्यांच्या नजरेत ते एक यशस्वी बंडखोर होते असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे डी फॅक्टो रुलर होते, पण डी जुरे मान्यता नव्हती.
अगदी बरोबर. याच वस्तुस्थितीला कायदेशीर स्वरूप देणं अत्यावश्यक होतं. राज्याभिषेक म्हणजे केवळ एक मोठा सोहळा नव्हता तो.
नाही, नक्कीच नाही.
तर स्वराज्याला एका सार्वभौम राष्ट्राचा दर्जा मिळवून देणं होतं आणि एका नव्या स्वतंत्र युगाची ती एक प्रकारे सुरुवात होती.
म्हणजे ही केवळ पदवी नव्हती, तर कायदेशीर अधिकार आणि सार्वभौमत्वाची घोषणा होती. मग याची नेमकी गरज काय होती आणि तयारी कशी झाली, यावर आपण थोडं अधिक बोलूया?
हो, नक्कीच. पहिली आणि सर्वात महत्वाची गरज होती राजकीय वैधता, म्हणजे लीगल स्टँडिंग.
बरोबर.
राज्याभिषेकाने महाराजांना इतर जे सार्वभौम राजे होते त्यांच्याप्रमाणे मान्यता मिळाली.
हं.
यामुळे काय झालं, आंतरराष्ट्रीय स्तरावर तह करणं, स्वतःच्या नावाने अधिकृत फरमान म्हणजे आपली आज्ञापत्र काढणं आणि कायदेशीररित्या कर वसूल करणं, हे सगळं सोपं झालं, निर्विवाद झालं.
हं. आणि दुसरी गोष्ट?
दुसरं म्हणजे अनेक शतकांच्या परकीय सत्तेनंतर एका स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची ही अधिकृत आणि कायदेशीर स्थापना होती. ही खूप मोठी गोष्ट होती.
हो, नक्कीच. हे तर झालं राजकीय आणि सामाजिक मान्यतेचं. पण राज्यकारभार चालवायचा म्हणजे प्रशासकीय आणि आर्थिक बाजू पण तितकीच महत्वाची असणार.
निश्चितच. त्यासाठी बघा, स्वतःची स्वतंत्र नाणी असणं गरजेचं होतं. सार्वभौमत्वाचं ते एक मोठं प्रतीक आहे.
हो.
महाराजांनी तांब्याची शिवराई आणि सोन्याचा होन ही नाणी पाडली. इतकंच नाही तर स्वतःची नवीन कालगणना राज्याभिषेक शक सुरू केली.
अच्छा, जी त्यांच्या राज्यारोहणापासून मोजली जाते.
अगदी. ही दोन्ही सार्वभौमत्वाची प्रतीकं होती. प्रशासकीय पातळीवर बोलायचं झालं तर महाराजांच्या आठ प्रमुख मंत्र्यांचं जे कार्यकारी मंडळ होतं.
अष्टप्रधान मंडळ.
हो, तेच. अष्टप्रधान मंडळाला औपचारिक आणि कायदेशीर स्वरूप देणं गरजेचं होतं.
आणि तिसरा मुद्दा काय होता? सामाजिक मान्यतेचा काहीतरी उल्लेख केला होता तुम्ही आधी.
हो, तोही महत्वाचा होता. सामाजिक मान्यता.
तत्कालीन समाजात, म्हणजे त्या काळात, राजा हा क्षत्रिय असावा लागतो अशी एक प्रबळ धारणा होती.
हम्म.
महाराजांच्या वंशाबद्दल काही मतभेद निर्माण केले जात होते. त्यामुळे या धारणेला पुष्टी देऊन समाजाकडून व्यापक मान्यता मिळवणं आवश्यक होतं.
ओके, मग या सगळ्यासाठी राजधानी म्हणून रायगडाची निवड केली गेली. आणि ही सामाजिक धार्मिक आव्हानं कशी पेलली?
रायगडची निवड खूप विचारपूर्वक केली होती. एकतर तो किल्ला नैसर्गिकरित्या अत्यंत सुरक्षित होता, इतका की काही युरोपियन प्रवाशांनी त्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असं म्हटलंय.
अच्छा.
आणि कोकण किनारपट्टीजवळ असल्यानं आरमारावर नियंत्रण ठेवणंही सोयीचं होतं. तिथे मग हिरोजी इंदुलकर नावाचे कुशल वास्तुविशारद होते.
हो, त्यांचं नाव ऐकलं आहे.
त्यांनी तिथे भव्य राजवाडा, प्रशासकीय इमारती, बाजारपेठ, मंदिरं आणि मोठे तलाव वगैरे बांधून रायगडला एका राजधानीचं देखणं स्वरूप दिलं. एक स्वयंपूर्ण शहरच वसवलं तिथे.
आणि क्षत्रिय वंशाच्या मान्यतेचं जे आव्हान होतं त्याचं काय केलं?
हो, ते एक मोठं आव्हान होतंच. त्यासाठी त्या काळातले सर्वश्रेष्ठ विद्वान म्हणून ओळखले जाणारे काशीचे गागाभट यांना सन्मानाने रायगडावर बोलावण्यात आलं.
काशीचे पंडित?
हो, त्यांनी मग धर्मशास्त्रांचा सखोल अभ्यास केला आणि पुराव्यांसहित हे सिद्ध केलं की महाराजांचे घराणं हे मेवाडच्या प्राचीन क्षत्रिय वंशातील सिसोदिया घराण्याचीच एक शाखा आहे.
अच्छा, म्हणजे त्यांनी पूर्ण वंशावळ वगैरे शोधून काढली.
अगदी. त्यामुळे राज्याभिषेकाला शास्त्रीय आणि धार्मिक आधार मिळाला. आणि इतकंच नाही तर राज्याभिषेकाआधी महाराजांची शास्त्रोक्त पद्धतीने मुंज करण्यात आली आणि त्यांचे राण्यांशी पुन्हा वैदिक पद्धतीने विवाह लावण्यात आले.
म्हणजे सर्व विधी अगदी परंपरेनुसार पार पडावेत यासाठी.
बरोबर.
मग अ, आला तो मुख्य दिवस, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
हो.
तो सोहळा कसा होता? काही खास आठवणी किंवा नोंदी आहेत का त्याबद्दल?
तो खरंच एक अभूतपूर्व सोहळा होता. वर्णनं वाचली तरी अंगावर काटा येतो. पहाटे पवित्र नद्यांच्या जलाने महाराजांना अभिषेक घालण्यात आला.
हम्म.
हजारो विद्वान ब्राह्मणांचे मंत्रोच्चार आणि मंगलवाद्यांचा गजर सुरू होता. विधी पार पडले, त्यानंतर महाराज मौल्यवान वस्त्र आणि अलंकार घालून आले आणि बत्तीस मण वजनाच्या सोन्याच्या रत्नजडित सिंहासनावर बसले.
बत्तीस मण सोनं, अफाट.
हो. त्या सोहळ्याला एक इंग्रज वकील हजर होता, हेनरी ऑक्सेंडन. त्याने त्या सिंहासनाच्या वैभवाचं आणि सोहळ्याचं वर्णन लिहून ठेवलं आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्यक्षदर्शी नोंद आहे आपल्याकडे.
हो. मग गागाभट्टांनी महाराजांच्या मस्तकी छत्र धरलं आणि त्यांना क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर आणि श्रीमंत छत्रपती म्हणून घोषित केलं.
वा.
आणि याच दिवसापासून राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू झाली.
पण मला वाटतं यानंतर लगेचच काही महिन्यात दुसरा राज्याभिषेक झाल्याचंही आपण वाचतो. त्याचं कारण काय होतं?
हो, ते खरं आहे. पहिला राज्याभिषेक हा वैदिक पद्धतीने झाला होता, गागाभट्टांच्या मार्गदर्शनाखाली.
पण त्यानंतर काही दिवसांतच राजमाता जिजाऊंचं निधन झालं.
हो, ही खूप दुर्दैवी घटना घडली.
त्यामुळे काही जण त्याला अशुभ मानू लागले. त्याचबरोबर समाजात तांत्रिक परंपरेला मानणारेही काही गट होते. त्यांना केवळ वैदिक विधी पुरेसे वाटत नव्हते.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या परंपरा होत्या.
हो, त्यामुळे सर्वांचं समाधान करण्यासाठी आणि कुठलाही अपशकुनाच्या विचारांना थारा मिळू नये म्हणून निश्चलपुरी गोसावी नावाच्या एका सत्पुरुषाच्या हस्ते चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी तांत्रिक पद्धतीने दुसरा राज्याभिषेक करण्यात आला.
म्हणजे महाराजांनी सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला.
अगदी. हे त्यांची सर्वसमावेशकता आणि राजकीय दूरदृष्टी दाखवतं.
खरंच. आता ह्या राज्याभिषेकाचे परिणाम काय झाले? म्हणजे स्वराज्यावर आणि एकूणच भारताच्या इतिहासावर याचा काय प्रभाव पडला?
परिणाम खूप दूरगामी होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सार्वभौम मराठा राज्याची कायदेशीर पायाभरणी झाली. महाराज आता दिल्ली किंवा विजापूरच्या सुलतानांच्या बरोबरीचे मान्यताप्राप्त छत्रपती झाले होते.
हम्म.
प्रशासकीयदृष्ट्या बोलायचं तर अष्टप्रधान मंडळाला अधिकृत मान्यता मिळाली. आणि यात विशेष गोष्ट म्हणजे या मंडळातील मंत्र्यांची निवड त्यांच्या गुणवत्तेवर आधारित होती, वंशपरंपरेने नाही. हे त्या काळासाठी खूपच पुरोगामी होतं.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. गुणवत्तेला प्राधान्य.
बरोबर.
हं.
मग स्वतःची नाणी चलनात आणल्याने आर्थिक सार्वभौमत्व सिद्ध झालं. एक किस्सा आहे की इंग्रजांनी त्यांची नाणी स्वराज्यात चालवण्याची परवानगी मागितली होती.
तेव्हा महाराजांनी काय केलं?
महाराजांनी स्पष्ट नकार दिला होता. यावरून त्यांची स्वायत्तता दिसून येते.
हां.
आणि ह्या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय झाला?
काय झालं?
तर संपूर्ण भारतात एक नव्या आत्मविश्वासाचा आणि स्वाभिमानाचा संदेश गेला की परकीय सत्तेला आव्हान देऊन यशस्वी स्वतंत्र राज्य स्थापन करता येऊ शकतं.
हा विश्वास निर्माण झाला.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा फक्त एक सोहळा नव्हता, तर तो त्यांच्या जवळपास तीन दशकांच्या संघर्षाचं, त्यांच्या दूरदृष्टीचं आणि एका स्वतंत्र राष्ट्राच्या निर्मितीचं एक मूर्त प्रतीक होतं.
अगदी.
या एका घटनेने एका दुर्दम्य योद्ध्याला कायदेशीर राजा, छत्रपती म्हणून मान्यता दिली आणि मराठा सत्तेला एका सार्वभौम राष्ट्राचं रूप दिलं. अगदी बरोबर. या राज्याभिषेकाने केवळ स्वराज्याला स्थैर्य दिलं नाही, तर भविष्यात एका मोठ्या साम्राज्याचा पाया रचला गेला. जाता जाता एक विचार मनात येतो की राज्याभिषेकाने जी छत्रपती पदाची संकल्पना स्थापित केली आणि अष्टप्रधान मंडळासारखी जी प्रशासकीय रचना उभी केली, तिने पुढे जाऊन मराठा साम्राज्याच्या विस्ताराला आणि त्यांच्या एकूण राज्यकारभाराला कशा प्रकारे दिशा दिली असेल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
काय?